पेण तालुक्यातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि घरगुती असे दोन्ही प्रकारचे गणपती मंगळवारी दहा सप्टेंबरला साखरचौथ गणपतीच्या गणेशोत्सव पेण शहरात आणि ग्रामीण विभागात मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आलाय. तब्बल दीड दशकापासून हा गणेशोत्सव साजरा केला जातोय. तसंच पेण तालुक्यात प्रसिद्ध असल्यानं पेण शहरातील अष्टविनायकचा राजा, ओरिजिनल अष्टविनायकचा राजा, कुंभारआळीचा राजा, बाम बामगुडे अळीचा राजा, वक्रतुंड मित्रमंडळाचा राजा, चिंचपाडा राजा, कौंडाळे तळ्याचा राजा, समृद्धीचा राजा, महाकाली मित्रमंडळाचा गणपती विसर्जन मिरवणूक सोहळा पाहण्यासाठी पेणमध्ये गर्दी पाहायला मिळाली. तसंच गुरवआळी राजाचे पंचवीसावं वर्ष असल्यानं त्यांनी अग्नितांडव नृत्य पाहण्यासाठी पेणकरांनी त्या ठिकाणी गर्दी केलेली होती. याशिवाय विसर्जन मिरवणुकीत मंडळाच्या सदस्य आणि आबालवृद्ध डीजे साऊंड, लाइटिंग, फटाके, आतिषबाजी, बँजो, नाशिक ढोल, खाल खालूवाजा वाज वाजंत्री, भजनी मंडळाची भजनं, महिल महिला भगिनींनी पारंपरिक साजशृंगार आणि बच्चे कंपनीचा डीजे तालावरती नाचून जल्लोष केलाय. तसंच पेणमधला साखरचौथ गणेशोत्सव मोठ्या उत्साहात भव्य दिव्य मिरवणुकीत त्यात पार पडलाय. यावेळी विसर्जनामध्ये स्पीकर साऊंड सिस्टीमच्या ध्वनीची तीव्रता मोठ्या प्रमाणात दिसून आली. बऱ्याच मंडळावरती कारवाई होणार का? यावेळी पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या आदेशानुसार करण्यात आलेलं आहे. तर ह्या उत्सवादरम्यान कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी शहरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त सुद्धा दिस बघायला मिळाला.